नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आळंदी येथे नुकत्याच पार पडलेल्या एका कार्यक्रमात बोलत असताना उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु हे समर्थ रामदास स्वामी होते असं विधान केलं होतं. त्यानंतर राष्ट्रवादीच्या स्वराज्य सप्ताहात बोलत असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुरु या राजमाता जिजाऊच होत्या असं म्हणत योगी आदित्यनाथ यांच्या विधानाचं खंडन केलंय. शिवजयंतीच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं 12 ते 18 फेब्रुवारी दरम्यान स्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचा शुभारंभ मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, मंत्री छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, धर्मराव बाबा आत्राम, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुंबई अध्यक्ष समीर भुजबळ आदी उपस्थित होते. आळंदी येथे नुकत्याच संपन्न झालेल्या गीताभक्ती अमृत महोत्सव सोहळ्याला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ उपस्थित होते. यावेळी बोलत असताना योगी आदित्यनाथ यांनी समर्थ रामदास स्वामी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्याचं काम केलं असं विधान केलं होतं. त्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रत्युत्तर दिलंय. पाहुयात नेमकं योगी आदित्यनाथ काय म्हणाले होते आणि त्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे.
गुरु रामदास जी छत्रपति शिवाजी महाराज को यहीं से पैदा करते हैं और छत्रपति शिवाजी महाराज पूरे भारत के अंदर उन्होंने जिस तेज को लहराया था, उस कालखंड में सोचिए,
लाईव्ह मध्ये नको घेऊ जोर नाही ना. मी पण तू रीलला घे शॉर्टला.
औरंगजेब की सत्ता को चुनौती देते हुए
दुसऱ्या व्हिडिओ टाकायला सुरुवात कर, दुसऱ्या व्हिडिओ टाक.
औरंगजेब को उन्होंने तड़पने और मरने के लिए ऐसा छोड़ दिया कि आज तक कोई।
पहिलं रीलला घे.
राजमाता जिजाऊंनी शिवाजी महाराजांना गुरु असेल, शिक्षक असेल किंवा मार्गदर्शक असेल, ही सगळी भूमिका राजमाता जिजाऊंनी त्या ठिकाणी निश्चितपणे पार पाडली. ज्या जिजाऊंनी त्यांना जन्माला घातलं, त्यांनी त्यांना वाढवलं, त्यांनी त्यांच्यावर संस्कार केले, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचे सल्ले देण्याचं काम, त्यांना घडवण्याचं काम हे राजमाता जिजाऊंनीच केलेलं आहे. ही पण बाब आपण सगळ्यांनी ह्या निमित्तानं ध्यानामध्ये घेतली पाहिजे.
राष्ट्रवादीच्या स्वराज्य सप्ताहाअंतर्गत कोणकोणते उपक्रम राबवण्यात येणार आहेत पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. जिल्ह्या जिल्ह्यात स्वराज्य पताका व विविध सांस्कृतिक कार्यक्रम.
गडकोट स्वच्छता मोहीम, निबंध, वक्तृत्व, रॅप सॉन्ग, रील, पोवाडे स्पर्धा, शिवकालीन शस्त्र, वस्तू, फोटो प्रदर्शन, व्याख्यान आणि पोवाडे स्पर्धा इत्यादी उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे महाराष्ट्रभर राबवण्यात येणार आहेत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.